तुर्कस्तानची राजधानी अंकारा इथं रशियन राजदूत आंद्रे कार्लोव यांची गोळी घालून हत्या. अमेरिकेसह जगभरातून निषेध. अमेरिकन दूतावासाबाहेरही गोळीबार. पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद प्रमुख मौलाना मसूद अझहर समवेत तिघांच्या भारत प्रत्यर्पणाची प्रक्रिया लवकरच, केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांची माहिती. किर्गिझस्तानच्या राष्ट्रपतींची भारत भेट आज पंतप्रधान मोदींशी, महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा आणि करार होण्याची शक्यता. विमुद्रीकरणानंतर ऑनलाईन व्यवहाराच्या पार्श्वभूमीवर डिजिटल पेमेंट कंपन्यांनी सायबर सुरक्षेसाठीचं अंकेशन काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या निर्देशानुसार सुरू. रिझर्व्ह बँक लवकरच 50 रुपयांची इन्सेट आर अक्षर असलेली नवीन नोट चलनात आणणार. तथापि 50 रुपयांची जुनी नोट बंद करण्यात येणार नसल्याचं आरबीआयनं केलं स्पष्ट. पुण्यात बँकेत सापडलेल्या 10 कोटी 69 लाख नोटा प्रकरणी सीबीआयकडून कंपनीच्या मालकासह तिघांना अटक. 2 कोटीपेक्षा कमी उलाढाल असलेल्या व्यापारी व्यावसायिकांनी केलेल्या धनादेश आणि डिजिटल अर्थव्यवहारावर आता 2% कर सवलत, 8% 6% कर द्यावा लागणार. चालू वित्तीय वर्ष 2016-17 मध्ये भविष्य निधी खात्यावरचा 8.65% व्याज देण्याचा केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत निर्णय. यापूर्वी हा दर 8.8% होता. विजय माल्याची मुंबईतील किंगफिशर हाऊस आणि उत्तर गोव्यातील किंगफिशर व्हिला या आठवड्यात पुन्हा लिलाव करण्याचा बँक गटाचा प्रयत्न. सुरक्षा मोहीम फत्ते झाल्यानंतर संबंधित छायाचित्र सोशल मीडियावर पाठवल्यास संबंधितांवर सक्त कारवाई करण्याचे गृहमंत्रालयाचे निर्देश. सैन्य दलातील शिस्तीचं पालन न होणं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सोपवलेल्या कामापासून दूर पळणं एक गंभीर बाब, सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं निरीक्षण. धार्मिक स्थळांचा उपयोग धार्मिक कार्यासाठी व्हायला हवा, अनधिकृत शारिया अदालत मशीद परिसरात संचालित करण्यावर मद्रास उच्च न्यायालयाचा प्रतिबंध. जर्मनीची राजधानी बर्लिनमध्ये भरधाव ट्रकनं बाजारात घुसून 12 जणांना चिरडलं, अनेक जखमी. आरोपींनी हे कृत्य हेतुपुरस्सर केल्याची शंका पोलिसांकडून व्यक्त. गर्दीच्या वेळी वाहतूक सुरळीत करण्याच्या उद्देशानं मुंबईत सकाळी 7 ते 11 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत अवजड वाहनांना बंदी, वाहतूक पोलिसांचा निर्णय. खेड्यामध्ये मोबाईलवरून रोकडरहित आर्थिक व्यवहारास प्रोत्साहन देण्यासाठी 100 MB data मोफत देण्याची ट्रायची शिफारस.
सर्व रेल्वे गाड्यांमध्ये 17 जानेवारीपासून RAC अर्थात रिझर्वेशन अगेन्स्ट कॅन्सलेशनची सीट संख्या 10वरून 14पर्यंत वाढवण्याचा रेल्वे मंत्रालयाचा निर्णय. सर्वाधिक लांब अंतराची आणि थेट उड्डाण सेवेत एअर इंडिया प्रथम स्थानावर. दिल्ली ते सॅन फ्रान्सिस्को सर्वात लांब, मात्र कमी वेळ घेणारं उड्डाण. गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील संशयित आरोपी समीर गायकवाडवरील आरोप निश्चितीला 3 जानेवारीपर्यंत स्थगिती. प्रलंबित याचिकेवरील सुनावणीनंतर निर्णय. 18 वर्षांखालील महिला आशिया चषक स्पर्धेत मलेशियावर 3-1 विजय. अ गटात भारत अव्वल. मुंबईतील शिवाजी पार्कवर ख्रिसमस आणि नवीन वर्ष स्वागत कार्यक्रम संध्याकाळी 7 ते रात्री 10 पर्यंत साजरे करायला सर्वोच्च न्यायालयाची परवानगी.